शेतकरी कामगार पक्ष खोपोली शहर सहसचिव तसेच खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री कैलास गायकवाड यांची खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय खोपोली या शाळेच्या कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी निवड झाली. आज कैलास गायकवाड यांनी आपला कार्यभार सांभाळला. या प्रसंगी खोपोली शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून श्री कैलास गायकवाड यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कैलास गायकवाड हे शांत स्वभावाचे तसेच न्यायप्रिय असल्यामुळे ते सर्वांच्याच आवडीचे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. आज कैलास गायकवाड यांनी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय खोपोलीच्या कार्यकारिणीवरती अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला. त्या क्षणी खोपोली शहरातील अनेक पत्रकार तसेच अनेक मान्यवर व्यक्ती यांनी आवर्जून श्री कैलास गायकवाड यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बोलताना कैलास गायकवाड म्हणाले की जनता विद्यालय खोपोलीचा कारभार जो आहे तो पारदर्शक व स्वच्छ राहील यासाठी मी पूर्ण प्रयत्न करीन.
तर मी भाई जयंत पाटील यांचे आभार मानतो, कारण की एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये त्यांनी मला काम करण्याची संधी दिली. आमच्या पक्षाचे सर्व सहकारी म्हणजे शामभाऊ कांबळे असतील, रवींद्र रोकडे असतील, विजय गायकवाड असतील, सर्व मित्रमंडळींनी आपल्या भाईंना शिफारस केली होती की कैलास भाऊंना या संस्थेचे काम करण्याची संधी मिळाली आणि ती भाईंनी तात्काळ मला या ते संस्थेमध्ये काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो. व तसेच येथील जेवढे सदस्य आहेत, जे आमच्याबरोबर 20 सदस्य आहेत आम्ही ह्या संस्थेमध्ये, त्या सर्वांनी सर्वानुमते मला या पदाची नियुक्ती करण्यास सर्वांनी सहकार्य केले. आणि येथील ह्याच्या अगोदरचे जे सहकारी होते दिनेशजी गुरव यांनी देखील मोठ्या मनाचं मोठेपण करून त्यांनी हा कारभार स्वीकारण्याची मला संधी दिली. त्याबद्दल मी सर्व सहकाऱ्यांचे माझ्या सर्वांचे आभार मानतो. खरीच गोष्ट आहे की सर्वात मोठी शाळा ह्या केटीसी मंडळाची जनता विद्यालय ही सर्वात मोठी शाखा आहे. 5 ते 7 हजार विद्यार्थी ह्या पाचवी ते 11वी 12वीमध्ये 5 ते 10 7 हजार विद्यार्थी जवळजवळ काम शाळेत असतात आणि येथील स्टाफ देखील मोठा आहे आणि कामकाज येथील देखील इथं खूप मोठं आहे. तर तो कारभार स्वच्छ आणि सुरळीत कसा होईल आणि विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन कसं मिळेल याचा मी प्रयत्न करेन.